मा अजिबात गाय करून खाली उतरायची. सणा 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 चाललाय खाली. ए चला की लवकर. काय होते वर चढताना लय भारी वाटलं आता. चल कुठं आपटला पिवड्या तू का तू माझं केस वरती. दमाने चला. थांब आता मलाच हात धरावा लागला गड्या तुमचा. थांबा रे, लय खतरनाक आहे गाई आहे. कृष्णा काय पिवळ्या खतरनाक काय हा? खतरनाक आहे. ओके खतरनाक आहे खतरनाक. होय हे कोण आहे? पूजा. कोय हो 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 इथं बाटली ठेवली पाण्याची प्यायची.
इथे एक पायरी,
होय दमाने उतरा. ए चला लवकर र.
एक पायरी, शेवटची पायरी.
ए ओमा हो को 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 आंबड्या. ए त्याला धर बाबा. नको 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 त्याला. ए थांब आंबड्या थांब जाग्यावर थांब. ए फुगा घे इथे जाई पोरगी उतरायला लागली बघ. जाग्यावर थांब आंबड्या.
रे चल की लवकर.
ए त्याचा हात धर बाबा, हात धर. कृष्णा थांब एक मिनिट थांबाला का काय लेकर पण एवढ्या मोठ्या डोंगराव ना.
असं उभा राहून त्याला. डॉन.
दमाने उतर. ए पोरा हात दे, हात दे इकडे चल. हात दे ना यार. तुम्ही स्वतःला शाना समजत जाऊ नका बरं. इकडून चल. ए त्या रेवाला बघा. हो की इथं घसरलं होतो खाली गेलं बिलं असतं तर. हा कडेकडेने चला बरं. लय तीच मार खाना असल्यावर करू नका. ही काय आपलीच पाण्याची बाटली. ही काय इथं इथं शिन घ्यायला थांबलो आणि इथंच पाण्याची बाटली ठेवली. हो काकीनेच ठेवली. पितो आता पाणी. चला नीट उतरा बरं का. पाण्याची बाटली कोण घेते? थांब.
मी नाही बाबा, मी नाही.
हा नाही नाही प्रॉब्लेम काय पोरांमुळे नाही तर माझं काय असं माकडावणी काम असतं सपासप. काय तू बाटली घेते वय आणि तुला मी घेतो. हे त्याचा हात धर ना, मी हिचा हात धरतो. पिवड्या काय करण तिला का तू? हा चल. ओय चुकावत पिवडी पडली. थांब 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 मी घेतो तुला. चुकलात पाय भरला का? हे इकडे ये. इथं इथं बस, इथं बस एक मिनिट मी तुला घेतो. थांबा तुझा काय सोडू नको. पूजा मागच्या माग कलांडची ना.
चल.
चल रे.
ही बाटली मी अशी इथून खाली टाकू का?
नको.
हा, परत खाली नाही घेऊ. थांब एक मिनिट, खाली टाकतो इथून बाटली अशी. परत
नको काका, कुठं तरी जाईल.
नाही कुठं जात, परत तिथून जाताना घेऊ. तो राईटच रोडवर पडली हा. परत जाताना घेऊ. चला तिकडे. ए पिवड्या, चल ग, चल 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 लवकर, फास्ट फास्ट कम. चल इकडे ये. हा हा, इकडे ग पिवडे, हात दे ग बाबू. अगं काय लाका तुम्ही लाका, हा ह्याच्यात तर टाइम जातो तुमचा. हा चल, काय तरीच गाडी पोराचं अवघड आहे. हा चल, सणा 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 निघतो आता पिवड्या. ऐको. किती कसलं डेंजर आहे पिवड्या हे. हा काय पडली?
पट्टी पडली. पाटी.
बाटली पडली. हो. आजच्या गावात. होय, नीट पोरं धर रे बाबा शंभड्या, पोरं नीट धरा. काय झालं?
पाटी.
बाटली पडली का? पूजा नीट बर का.
पाटी पडली.
थांब एक मिनिट. ओके ओके का? तुरे इथं उभा राहा. हा थांब एक मिनिट बाबा. चला चल.
पाटी पडली.
बाटली पडली? कुठं पडली बाटली? तिथं पडली होय. चल चल, मी तुला घेऊ का आता? ओके. कॅमेरा हाय कर, कॅमेराला हाय कर बाबू. आम्ही डोंगरावर गेलतो म्हण, लय मोठा डोंगर होता, मला भीती वाटत होती, लय मोठा होता डोंगर. बाटली कुठे टाकली? बाटली गावली का? होय. थोडं उतरायचं एक मिनिट. काय म्हणते रे बोबडे?
बाटली फेकली, पापा फेकली.
चल की पूजा, अरे चल की. काय हरवली का? काय झालं? तिचा फुगा दे की, घेऊ नको बाबा, घेऊ नको फुगा तिचा. आणि चला खाली.
बाटली फेकायची का?
नको नको नको, चला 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 चला.
नको आता अडचणी पडेल.
ए, मला वाघाचा आवाज आला इथं. लवकर चला, लवकर चला, वाघ आलाय, वाघ. ए वाघ आलाय, चला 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 चला, वाघ आलाय पुढं पुढं चला. ए, वाघ आलाय बाया, वाघ आलाय.
मम्मी.
मम्मीला बघ, मम्मी कुठे? मम्मी कुठे? वाघ आलाय, वाघ आलाय, वाघ.
मम्मी.
चला, वाघ आलाय.
वाघ आला. पिवड्या, चल तू माझ्या खांद्या बस. मी तुझ्या खांद्या बसू का? मी तुझ्या खांद्यावर बसतो. मला घेऊन चल, मला घेऊन चल. ऐ ग माझं बबड, ऐ ग, कसं र देवा. तो का म्हणे थोडा पुढे यो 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 यो. इथं काय आहे पुढ्या? हो, इथं गुहा आहे. इथं वाघ पाणी प्यायला येतात. वाघ पाणी प्यायला येतात. काय येतं? इथं सीताफळ आहे. काय सीताफळ. चल चला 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 पूजा, चल गे भैया. काय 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 काम नाही घ्यायचं? घे घे. हं. Okay okay. हं, चल. हं. ए रेवा, हा, तुझा तर झाला की मावा. उतर. काय झालं रेवा? दमाने बर का, दमाने दमाने, स्लो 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 स्लोली. काय झालं रे?
अय्यो.
हे नुसतं आयो करते.
ती मगाशी धरणं.
ह्याला मी घेतलं आणि हे नाही ते नुसतं मोकार. सोडू का खाली तुला?
अहो, ते कुठे आहे?
काय? हा? अय पूजा, अग चल की, का बसली तिथं? वाघ आल्यावर कळ का खरंच? चल. एवढं नशीब आहे का वाघाचं? नाही नाही, हा, चल मग मी घेतो. मी घेतलं तरी खाली सोडा म्हणते. नाही, अगं माझं बबुड, अगं माझं पिलू. कसले ऍडव्हेंचर झाले आज आपला. सगळे दोन पायावर खालीच बसून चालायला लागले तर. रेवा, बरं कसं वाटतं रेवा तुला? एक एक मनातल्या दोन गोष्टी सांग की.
लय भारी वाटतंय. इथे यायलाच नव्हतं पाहिजे.
तूच म्हणत होती डोंगर बघायचंय.
मोठी चुकी झाली.
तू काय म्हणली? मला बघायचंय, मला बघायचंय.
पण हा माकडं.
हा ना, माकडात माकडं गेली हा. आली का पूजा? मला वाटायला येत नाही. पिवडी तर मला चिटाकली, माकडावाली चिटाकली. इकडूनच चल थोडस आता.
सर म्हणते वाघाचं कुठं नशीब एवढं? काय हो सर?
आम्ही वाघ मारे, वाघ आला की मारतो. हाय का नाही पूजा? बघितला कधी वाघ? बघितला वाघ? बघितला कुठे? कोण मी वय? मी वाघ आहे वय? तुला मी कोण आहे? मी कोण आहे तुला? तुला मी कोण आहे? थांब, विचार करून सांगते ती. का कोण आहे मी? कॉक्रोच म्हणते. काकाला बस, नीट नीट काकाला बस. पॅक धर, पॅक धर मला.